इकडे कोरोना संसर्गामुळे राज्यात दोन रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. त्याबद्दलची एक महत्त्वाची अपडेट. त्यातील एक रुग्ण हा पुण्यातील आहे तर दुसरा सांगली जिल्ह्यातला आहे. आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात नवीन सत्याऐंशी कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. सक्रिय रुग्णांची संख्या दोनशे पासष्ट आहे. सर्वाधिक सक्रिय रुग्ण मुंबईत आढळून आलेत. दरम्यान राज्यात काल जे एन वन कोरोनाचा एकही रुग्ण आढळलेला नाही. वर्षभरात एकशे छत्तीस कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. तर लोकांनी काळजी घेण्याचं आवाहन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी केलंय.
केरळसारख्या राज्यामध्ये अठ्ठावीस पे अठ्ठावीसशेपेक्षा जास्त पेशंट, कर्नाटक, तमिळनाडू, महाराष्ट्रात देखील सदोतीसची संख्या होती आणि गोवा या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि इतर राज्यांनाही दिलेल्या आहेत. काळजी करण्याचं कारण नाही, कारण जे एन डॉट वन हा सब व्हेरियंट आहे आणि फार काही सिरियस नसला तरी आपण मात्र कोविडचा संकटाचा सामना केलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.